निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. सावकारकीच्या जाचाला कंटाळून साकूर येथील वाकचौरे कुटुंबियांची पुन्हा एकदा सो इच्छा मरणाची मागणी. साकूर येथील पीडित कुटुंबाने सहकार आयुक्त यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. साकूर येथील कुप्रसिद्ध सावकाराच्या विरोधात अनेक पुरावे दिले, तसेच राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सूचना देऊन देखील उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांनी कुठलीही कार्यवाही न करता उलट पीडित वाकचौरे कुटुंबांना मंत्री महोदयांकडे का गेले असा उलट सवाल उपस्थित केला आहे. मंत्री महोदयांना भेटल्याने येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या पीडित कुटुंबांना वेठीस धरलं, म्हणून अखेर या कुटुंबाने आज सहकार आयुक्त नाशिक यांची भेट घेऊन पुन्हा एकदा स्वइच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. साकूर गावात या कुविख्यात सावकारांचा अवैध धंदा जोमात सुरू आहे. अनेक गोरगरीब लोकांच्या जमिनी या सावकाराने हडप केलेल्या आहेत, परंतु या सावकाराला राजाश्रय मिळत असल्यानं या व्यक्तीचा अन्याय गोरगरीब जनता सहन करत आहे. गेल्या 25 वर्षामध्ये या व्यक्तीनं अनेकांना सावकारकीच्या जाचातून लुटलं आहे, अनेकांच्या जमिनी लाटल्या आहेत अशी माहिती देखील समोर येत आहे. गरजवंतांचे कोरे चेक घेणं, जमिनींच्या घरांच्या नोटऱ्या करून घेणं, सोने ताब्यात घेणं, गाड्या लावून घेणं असा उपद्रवीपणा हा सावकार करत आहे. पीडित वाकचौरे कुटुंब वेळोवेळी संगमनेर येथे उपनिबंधक कार्यालयात हेलपाटे मारून थकलेले आहेत. आपल्याला न्याय मिळणार नसल्याची जाणीव आता त्यांना होत आहे. म्हणून या कुटुंबाने थेट पालकमंत्री विखे पाटील यांची भेट घेतली. विखे पाटील यांनी खात्री करून त्यांनी उपनिबंधक कार्यालयाला आरोपींना पाठीशी घालू नका, कडक कारवाई करा अशा सूचना दिल्या. परंतु येथील अधिकाऱ्यांना विखे पाटील यांच्याकडे गेल्याचा राग आल्यानं वाकचौरे यांनी वाकचौरे यांना वेठीस धरलं. शेवटी या कुटुंबानं स्वइच्छा मरणाची परवानगीचे निवेदन आज थेट सहकार आयुक्त नाशिक यांना दिले आहे. सहकार आयुक्त व पालकमंत्री विखे पाटील यांना निवेदन पीडित कुटुंबाने दिलं आहे. आता तरी या पीडित कुटुंबाला न्याय मिळेल का अशी चर्चा संगमनेर तालुक्यात सुरू आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.